पिकं नीट येत नाहीत, खतं टाकली तरी उत्पादन कमी, कदाचित जमिनीत काहीतरी कमी जास्त आहे आणि त्याचं उत्तर आहे Soil Health Card Yojana. आता या योजनेची ओळख काय आहे? Soil Health Card Yojana केंद्र सरकारने दोन हजार पंधरामध्ये सुरू केली आहे. आता याचा उद्देश काय आहे? शेतकऱ्यांना जमिनीच्या पोषण स्थितीची अचूक माहिती देणं. यात शेतातील मातीची तपासणी करून त्याचा अहवाल सॉइल हेल्थ कार्ड स्वरूपात दिला जातो. आता याचे फायदे काय आहेत? मातीतील नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, सूक्ष्म अन्नद्रव्य यांची माहिती मिळते. कोणत्या पिकाला किती खतं, कधी आणि कशी द्यायची याचं मार्गदर्शन. खतांचा अपव्यय कमी होऊन खर्च वाचतो. जमिनीची उर्वरा शक्ती टिकवून उत्पादन वाढतं. आता याची पात्रता काय आहे? भारतातील सर्व शेतकरी पात्र. शेताची जमीन आणि माती तपासणीसाठी नमुना देणं आवश्यक आहे. आता याचा अर्ज कसा करायचा? जवळच्या कृषी कार्यालयात किंवा मृदा परीक्षण प्रयोगशाळेत संपर्क करा. अधिकारी शेतातून मातीचा नमुना घेतात. तपासणीनंतर तीन महिन्यात सॉइल हेल्थ कार्ड मिळतं. म्हणजे मित्रांनो, मातीचं आरोग्य नीट ठेवा, खतं योग्य प्रमाणात वापरा आणि जास्त उत्पादन मिळवा. सगळे शक्य आहे सॉइल हेल्थ कार्ड योजनेमुळे.